धान्याच्या दाण्यावर चितारली श्रीगणेशाची प्रतिमा, शिक्षक युवराज बोरसे यांची किमया. गणराया भक्तीचे अनेक नमुने जगात पाहायला मिळतात. यात आणखी एक भर पडली आहे. साक्री तालुक्यातील बोडकी खडी येथील माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक युवराज बोरसे यांची. मुळात गणित विज्ञानाचे शिक्षक असलेले युवराज बोरसे यांनी कोणत्याही कलेचे अधिकृत शिक्षण कधीच घेतले नाही. परंतु नैसर्गिक देणगी लाभलेल्या अंगभूत कलेच्या आधारे त्यांनी तांदूळ व चवळीच्या दाण्यावरती श्री गणेशाची प्रतिमा साकारली आहे. धान्याच्या दाण्यावर चितारलेल्या या कलेचे वैशिष्ट्य हे की युवराज बोरसे यांनी 3 ते 4 मिनिटात तांदळाच्या दाण्यावर अतिसूक्ष्म अशी गणपतीची चित्राकृती साकारली. बालपणापासूनच श्री बोरसे यांना कलेची आवड आहे. त्यांनी मागील अनेक वर्षापासून पर्यावरणपूरक गणपती बनवून प्रदूषणमुक्त गणपती उत्सव साजरा करण्याचा संदेश ते देत आले आहेत. विविध ठिकाणी त्यांनी मातीपासून गणपती मूर्ती बनवण्याच्या कार्यशाळा घेतल्या आहेत. अनेक शाळांच्या विद्यार्थिनीही त्यांच्याकडून कला अवगत करून घेतली आहे. युवराज बोरसे या अवलिया कलाकाराने काही महिन्यापूर्वी सागवानी लाकडात अयोध्येतील श्री राम मंदिराची प्रतिमा बनवली होती. त्या मंदिराची प्रतिकृती सोशल मीडियावर खूपच व्हायरल झाली होती व त्यांच्या कलेला दाद मिळाली होती. तांदळाच्या दाण्यावर तयार केलेल्या गणपतीच्या प्रतिमेची उंची 4 mm तर रुंदी 2 mm आहे. तांदळाच्या दाण्यासोबतच त्यांनी चवळीच्या दाण्यावरही गजाननाची सुबक प्रतिमा बनवली आहे. युवराज बोरसे यांनी सांगितले की भविष्यात लहानात लहान लालबागच्या राजाची प्रतिमा किंवा मूर्ती बनवून जागतिक विक्रम करण्याचा मानस आहे. गणित व विज्ञान विषयाच्या अध्यापनातून विद्यार्थ्यांच्या मनात जागा केलेल्या युवराज बोरसेंच्या कला कौशल्याचेही सर्व थरातून कौतुक केले जात आहे.
सर्वप्रथम मी पांझरा कान मीडियाचं आभार मानतो की त्यांनी मला या कलाकृतीसाठी प्रोत्साहित केले आणि प्रसिद्धी दिली. दरवर्षी साधारणतः कुठलाही इव्हेंट असला तर या इव्हेंटमध्ये काहीतरी नवीन करावं अशी माझी नेहमीच इच्छा असते. त्याचप्रमाणे मी सतत काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करीत असतो. कोरोना काळातसुद्धा मी अनेक गोष्टी केल्या आणि त्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्या होत्या. साधारणतः सुपारीवर गणपती, विविध नदीचे छोटे मोठे गोटे असतात, खडे असतात, त्यांच्यावर विविध कलाकृती यापूर्वीही मी केलेली आहे.
त्याचप्रमाणे राम मंदिराचं बांधकाम जेव्हा पूर्णत्वास आलं, त्याही वेळेस मी अगदी हुबेहूब लाकडामध्ये राम मंदिराची प्रतिकृती केली होती आणि त्या प्रतिकृतीला सोशल मीडियावर चांगली प्रसिद्धीसुद्धा मिळालेली होती. असाच विचार माझ्या मनात या गणेशोत्सवाच्या दरम्यान आला आणि काहीतरी करावं म्हणून मी तांदळावर गणपती तयार करण्याचा विचार केला आणि त्या दृष्टीने मी तयारी केली आणि अवघ्या 2 ते 3 मिनिटात तांदळावरचा गणपती साकार झाला. त्याचप्रमाणे थोडीशी मोठी वस्तू असावी म्हणून मी चवळीचा दाणा घेतला आणि त्याच्यावरही अतिशय शुभ असा गणपती काढण्याचा मी प्रयत्न केला आणि तो मी पूर्ण केला. यापुढे लालबागच्या राजाची 3D प्रतिमा तयार करण्याचा माझा मानस आहे आणि तिला जागतिक रेकॉर्ड मिळावं यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि त्या दृष्टीने माझे प्रयत्नही चालू आहेत. पुनश्च मी panzara kan मीडियाचे आभार मानतो. अशीच वेळोवेळी मला जर प्रसिद्धी मिळाली, संधी मिळाली, प्रोत्साहन मिळालं तर मी नवनवीन कलाकृती करून सादर करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.